नमस्कार मित्रांनो, आज आमच्या वाडीचो गवळदेव असा आणि हे आम्ही कालच येऊन सगळा साफ वगैरे केलेलं आहे, कारण या ठिकाणी कसं सगळीच माणसं वगैरे येतली, बसतली वगैरे, तर मग काल सगळा असा क्लिअर करून ठेवलेलं आहे, साफ करून. ह्या एक प्रकारचा वनभोजनच म्हणा तुम्ही हवा तर. असं जेवक पण खूप मजा येता. इथे पक्षी बिक्षी ओरडत असतात. आज आपले हे भटजी इथे कणकवलीत नाही इलेले असं राजेंद्र करंबेळकर, ते जेवण करतले आणि त्यांनी चूलबिल पेटवलेली असं आणि जेवण करतात. आमच्या वाडीचं आडनावच मुळात भटवाडी आणि छोटे छोटे विद्यार्थी विष्णू करंबेळकर भटजी असत त्यांच्याकडे शिक्षण घेतात, शिकवते. मग आज हे विद्यार्थी सगळे काय मदत करू गेलेले असत गुरुजींका.
सगळे नारळ घेऊ का? आणले सगळे?
होय.
त्याच्यातलं एक विष्णूचो.
हे माझो मोठो भाऊ मुंबईसून स्पेशली गवळदेवाक इलेलो असा. त्याची इच्छा होती गवळदेवाक येवची, म्हणून आज तो आपल्या कुटुंबासहित इलेलो हा. फक्त माझो मागच्या वर्षी पुतणो इलेलो तो ना. हे स्वतः मालक म्हणजे विष्णू करंबेळकर भटजी, ते शास्त्री असत आणि ही माझी पुतणी इली मुंबईसून. आज माझा भाऊ मुंबईसून इल्यामुळे त्याका म्हटला देवाची पूजा तूच कर.
ती आपली सेवा चाकरी केलेली आहे. नैवेद्य समर्पण करून आज यथाशक्ती यथामती समस्त एकत्र येऊन हे काम करतोय. मान्य करून या समस्त देवतांचे आशीर्वाद या समस्त वाडीतील लोकांवर ठेवा. सर्वांना शेतीवाडी, उद्योगधंदा, गुरवास्त्र याच्यामध्ये बरकत देऊन सर्वांचं कल्याण करा. काही चूक अपराध घडला असेल तर तो मातृवत्सल्याने मायपोटी घेऊन अमृतमय अशा प्रकारची कृपादृष्टी ठेवून सर्वांचं कल्याण करा. आणि प्रतिवार्षिक केलेली ही सेवा चाकरी मान्य करून घेऊन सर्वांना सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर भरभराट प्राप्त करून द्या. सर्वांचं कल्याण करा. आणि या ठिकाणी तो कोणाच्याही हातून काही चुकून माकून काही जर चूक अपराध घडला तर तो उत्तरोत्तर मायपोटी घालून सर्वांचं कल्याण करा. आणि ही केलेली सेवा चाकरी मान्य करून घेऊन कल्याण करून बरं करा. मनोरथा सफला संतू.
होय महाराज.
आयुष्यमस्तु. होय महाराज.
सावरी येणार आता इथे, सावरी येतो.
वरती आल्याशिवाय
तो पडा खाली.
साहिल वडे कढईत सोडता नैवेद्यासाठी. ते भटजी वेगळा बनवतात नैवेद्यासाठी, तेका आम्ही हातबीत लावत नाही. मग त्यांनी नैवेद्य दाखवलो की नंतर आम्ही आता राजेंद्र देवाक वाडी दाखवची तयारी करता. आता त्याचा गाराणा बघा.
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती भगवती विघ्नेश्वर नैवेद्यार्थ गवळ देवा सदा क्षेत्रवादी ब्राह्मण.
इकडे तरी जवळ बसायचा ना.
सांगणा केलं मग हा जय देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती दुर्गा इत्यादी आसन ग्रामदेवता आणि आपला गवळदेव महाराजा. आज आपल्या जन हे समस्त बांदिवडेकर आणि करंबोळकर आणि समस्त कुटुंबीय भक्त परिवार आणि अनन्य भावने शरण येऊन दरवर्षाप्रमाणे गवळदेवाची ब्राह्मणांची समाराधना करून या ठिकाणी गवळदेव साजरा करतात. मान्य करा. त्याचप्रमाणे वाडीने आज या ठिकाणी आपल्या ज्यांनी वेटीबागडी सेवा केली मान्य करा. वाडी उपहार घातलेला आहे, मान्य करून घेऊन सर्व कुटुंबियांचं, गुरावासरांचं, सर्वांचं शेतीवाडीमध्ये धनदौलत प्राप्त होईल असा अखंड कृपाआशीर्वाद ठेवून रक्षण करून राखण लखवा ठेवून सर्वांचे मनोरथ पूर्ण करून द्या महाराज. मनोरथा सफला संतु.
कोण?
अनिता खाली वडे काढले, माझे एवढे त्या लोकांनी भाजले ते.
तसे आला कोण? जिंकून आला.
आमका जमा नाही काय.
छे छे. लोक लोकांच्या.
जय जय राम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सत्यंतवरसेन परिषिंचन.
बाबू, सरळ ठेव ग्लास, पडेल आडवा.
आता तुझं नाव बाबू.
हा, लहानच आहे तो.
ब्रह्मा.
माझा पण एक ते फोटो काढ रे, व्हिडिओ मध्ये जाणार तुमच्या.
आता भटजी जेवक बसले आहेत. आता आमचे लोक जेवतले आहेत. मी तुमका त्यांचा दाखवतोय जेवताना कोण कोण इले आहेत सगळीकडनं आणि बसले ते काय आमचे गावकर बसले, बोर्डाव्यातले बसले. ही माझी आई, हे माझो निळ्या शर्टावालो भाव, हे भावजी, मावशी आणि माझी मोठी बहीण. ही माझी मुंबईसून वहिनी इली या.
वनभोजन.
सगळे जेवतात जोरदार. वनभोजन हे शब्द जोरात म्हटले आणि ती माझी आई आवाज कसो बघा, दमदार खमको आवाज असा.
मित्रांनो, हे माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.